नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मुगाच्या डाळीचा वापर करून तयार होणारी शेपू पालकची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. शेपू पालकची सुकी भाजी बनवण्यासाठी येथे मी शेपू व पालकला स्वच्छ निवडून घेतले आहे. आता आपण ही शेपू पालक तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची पालेभाजी करताना ती पालेभाजी सर्वात पहिले स्वच्छ धुवून मगच ती कट करावी. आता आपली शेपू पालकची भाजी स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण ही भाजी कट करून घेऊ. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता आपण संपूर्ण भाजी कट करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी पालकच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भाजी कट करून घेऊ. आता आपली संपूर्ण शेपू पालकची भाजी कट करून झाली आहे. आता शेपू पालकच्या भाजीमध्ये मुगाची डाळ टाकण्यासाठी इथे मी अर्धा वाटी मुगाची डाळ एक तास भिजत ठेवली होती. आता आपण या डाळीतील संपूर्ण पाणी काढून घेऊ. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. मुगाची डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या मुगाच्या डाळीला कांद्यासोबत पाच मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पाच मिनिटांनंतर आता आपली मुगाची डाळ चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून हिरव्या मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मिरचीला दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. दोन मिनिटं मिरची चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली शेपू व पालकची भाजी टाकून घेणार आहोत.
भाजी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत अजून ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली मुगाची डाळ व भाजी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपली मुगाची डाळीचा वापर करून तयार होणारी पालक व शेपूची सुकी भाजी बनवून तयार आहे. पालक व शेपूची सुकी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.